श्री स्वामी समर्थ.
नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर आत्ता बघा 9:15 वाजलेले आहेत. तर 9 वाजता मी शॉपवरती आलेले आहे. शॉपवरती आल्यानंतरचं पहिलं काम असतं शॉप झाडून घेणे. तर सगळं शॉप स्वच्छ झाडून घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते, आत्ता नुकत्याच गौरी गणपती संपलेले आहेत, अजून दसरा आला नाही तोपर्यंत दिवाळीचं काम येऊन पडलेलं आहे. तर ह्या बघा, ह्या 3 ऑर्डरी आहेत, ह्या दिवाळीसाठी आलेल्या आहेत. तर त्यांना दसऱ्यात हव्या होत्या. ही जी एक ऑर्डर आहे ही त्यांना दसऱ्यासाठी हवी होती, पण दसऱ्याचं काम आता ऑलरेडी फुल झालेलं आहे. मग मी दसऱ्यात होणार नाही असं म्हटल्यानंतर त्या क्लायंटनं सांगितलं यातलं एकच ब्लाऊज दसऱ्यात द्या आणि बाकीचे सगळं दिवाळीला द्या. तर ह्यांची 4 ते 5 ब्लाऊज आहेत. कसं आहे, माझ्याकडे 2 कारागीर होते, त्यातली एक कारागीर सोडून गेलेली आहे, म्हणजे दुसरीकडे कुठं तर कामाला गेलेली आहे. तर आता मला दुसरी काहीतर कारागीर बघावी लागणार आहे. आता दिवाळी तोंडावर आहे आणि त्यात आत्ता नवीन कारागीर बघायचं म्हणजे खूपच अवघड झालेलं आहे. नेमकी ती पिकोफॉल करत होती आणि जी ब्लाऊज शिवणारी आहे ती आहे आणि पिकोफॉल करणार नाही. तर आता बघूया, मी आज एकटीला सांगितले यायला, तर ती येते का बघूया. ती आली तर मग पिकोफॉलच्या साड्या अशा बऱ्याच पडलेल्या आहेत, ढीग तुम्हाला दिसत नसतं, तुम्हाला दाखवते मी. बघू शकता तुम्ही, त्या सगळ्या साड्या अशा पिकोफॉलच्या आहेत. तर भरपूर साड्या आहेत, त्या 4-5 साड्या आहेत तिथं. अजून ह्या पिशवीतल्या किंवा अजून ज्या कपाटामध्ये आहेत त्या काढायच्या आहेत, कारण ह्यात झाल्या नाहीत तर त्या सगळ्या मांडून ढीग करून ठेवण्यात काय अर्थ नाही. आणि इकडं तिकडं होण्यापेक्षा मी त्या साड्या अजून काढल्या नाही. जेव्हा ती येईल पिकोफॉलसाठी त्यावेळी मग पहिला ह्या करून घ्यायच्या, नंतर मग त्या एक एक काढून द्यायच्या. तर आता बघा, यामध्ये पाहू शकता तुम्ही, यामध्ये देखील बघा साड्या आहेत. ह्या 2 साड्या आहेत, ह्या 2 साडीवरचं ब्लाऊज शिवायचं आहे आणि आणखीन एक ह्यांचीच कॅरी बॅग आहे, त्यामध्ये ब्लाऊज पीस आहेत. तरी मी यातली ब्लाऊज पीस काढून बाजूला करून ठेवलेली आहेत, कारण मग पिकोफॉलसाठी ती लेडीज आली तर मग तिला एकदम सगळ्या साड्या द्यायला येतात. तर हे बघा, तर हा एक ड्रेस आहे, हा मापाला आलेला ड्रेस आहे आणि हा जो मटेरियल आहे हा शिवायचा आहे. तर हा त्या दीदीला आता पाहिजे होता ड्रेस, पण मी दिवाळीला देतो म्हणून सांगितले, कारण आता होणार नाही म्हणून सांगितले. पण तसं काही नाही होतंय असं सांगून घेतलं मी, कारण काय होतंय मग सगळ्यांना देतो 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 म्हटलं की एकदमच सगळे येतात आणि मग कधी कधी काहीतरी अशी कारणं निघतात, त्यामुळे कामं राहून जातात. आणि ह्याच्याबरोबर आणखीन एक सेम ड्रेस होता, सेम ड्रेस मटेरियल येलो कलरचा, तो ड्रेस मी ऑलरेडी तयार केला आणि हा देखील मी आत्ताच तयार करणार आहे. असं नाही की दिवाळीलाच करणार, वेळ मिळेल तसं आत्ताच तयार करणार आहे. म्हणजे अजून ब्लाऊज येणार आहेत, त्यामुळे मी आधीच सांगून घेतलं. कारण कसं होतं, काही क्लायंट आहेत ते कसं फोनवरून सांगतात की आमचे ब्लाऊज शिवायचे आहेत म्हणून, आणि मग त्यांना आपण शब्द दिलेला असतो, हा घेऊन या शिवून देते म्हणून. मग त्यानंतर हे ड्रेस आलेले आहेत, मग आता ते अजून आले नाहीत. पण जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत ते फोनवर जरी सांगितलं तर ते समजा आता उद्या आपलं देव बसणार आहेत तर त्यांना आधी द्यावं लागतं, कारण ते कलर कलरच्या साड्यांची ब्लाऊज आहेत, एकेकांची 5-5 6-6 ब्लाऊज आहेत, त्यांना कलर वाईज ते साड्या घेतलेल्या आहेत आणि त्यांचं द्यावं लागणार आहे. तर मग असे 2-3 कस्टमरचे फोन येऊन गेले आणि त्यांना मी हा देतो म्हणून सांगितलं, त्यानंतर हे ड्रेस आले, पण त्यांचा अजून ब्लाऊज आले नाहीत, पण हे ड्रेस आधी आले. तर तसंच थोडा वेळ काढून मी हे ड्रेस देखील शिवणार आहे, कारण दिवाळीला काय होणार नाही, जे आत्ता जे काम आलं ते दसऱ्यापर्यंतच पूर्ण करावं लागतं, कारण दिवाळीला इतकं कामाचा लोड होतो की नाही काय सांगायला नको. स्वतःचं पण ब्लाऊज शिवायला मिळत नाही. माझं तर तुम्हाला सांगते, मी हे शॉप घालून आत्ता जवळजवळ 1.5 वर्ष व्हायला आले, पण स्वतःचं एकही ब्लाऊज शिवलेलं नाही. फक्त एक ब्लाऊज शिवले, ते देखील ज्या माझ्याकडं ताई येतात, चंदना ताई, त्यांचं नाव चंदन आहे, तर त्यांच्याकडून मी जोडून घेतलं आहे पूर्ण सगळं आणि फक्त फिटिंग मी केले इतकंच, आणि बाही जोडली, कारण ती बाही 2 in 1 करायची होती, त्यामुळे ती बाही फक्त मी जोडलेली आहे, बाकी काही केलं नाही. ज्यावेळी मी स्वतःचं ज्यावेळी ब्लाऊज स्वतः शिवीन त्यावेळी तुम्हाला तो व्हिडिओ मी नक्की शेअर करेन. तर असंच असतं बघा, स्वतःचं ब्लाऊज शिवायचंच होत नाही. आणि ह्याच्या आधी देखील मी माझे ब्लाऊज बाहेरच शिवायला देत होते, म्हणजे जे माझ्याकडे कामासाठी येतात त्यांना कट करून देत होते आणि त्या मग शिवून देत होत्या. तर खूप इच्छा आहे की तुम्हाला एखादं माझं स्वतःचं ब्लाऊज शिवावं आणि व्हिडिओ करून दाखवावं आणि वेअर करून देखील दाखवावं की कशा पद्धतीने बसतं. कारण क्लायंटला आपण प्रत्येक क्लायंटला म्हणू शकत नाही की तुमचं वेअर केलेलं फोटो पाठवा वगैरे. कोणाला आवडते तर खेडेगाव असल्यामुळे शक्यतो कोणाला असं फोटो वगैरे यूट्यूबला टाकतो म्हटलं तर ते आवडत नाही, त्यामुळे मी शक्यतो कोणाला विचारतच नाही. तर स्वतःचंच ब्लाऊज वेअर करून तुम्हाला दाखवायचं आहे मला, तर बघूया आता कधी होतंय. पण एक मी ही तक्षशिला साडी घेतलेली आहे बघा, ही पहा. तर ही साडी मी गौरीत घेतलेली आहे, गौरीसाठी 2 घेतल्या होत्या, तर त्याच्यावरचं ब्लाऊज तयार केले, ते देखील ते चंदनताईनेच पूर्ण तयार केलेलं होतं, फक्त फिटिंग केली मी आणि बाहीला थोडंसं पफ बाही होती त्यामुळे मी बाही तयार केली. पण ह्याच्यावरचं ब्लाऊज माझी इच्छा आहे की तुम्हाला दाखवायचं, तर मी त्याला पाठीमध्ये आणि बाहीला सुद्धा डिझाईन करणार आहे. तर काय डिझाईन करते, कशी करते आणि ते घातल्यानंतर कसं फिटिंगला बसतं हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे नक्की दाखवीनच, कारण माझी इच्छा आहे की हे ब्लाऊजची तुम्हाला दाखवा, कारण मग परत दिवाळीची वगैरे जी साडी असते त्याचं काही दाखवणं शक्य होत नाही, कारण मी त्यांच्याकडूनच ते देखील पूर्ण शिवून घेणार आणि फक्त फिटिंग तेवढं मी करणार आहे. त्यामुळे ह्या साडीवरचं ब्लाऊज तुम्हाला नक्की दाखवते. तर आता हा ड्रेस कटिंग करायचा आहे, तुम्हाला दाखवते करून.
तर हा बघा, हा मापाला आलेला टॉप आहे आणि ह्याच्यावरती पॅन्ट देखील त्यांनी अशी दिलेली आहे, तयार आहे बघा, रेडीमेड पॅन्टच दिलेली आहे मापाला. तर ह्याच्यावर मापे कशी घ्यायची हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवते आणि ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये कटिंग कसं करायचं हे दाखवते. तर असा मी टॉप व्यवस्थित असा ठेवून घेतलेला आहे. इथून शोल्डरपासून ते इथपर्यंत किती अंतर येतं ते पाहून घ्यायचं आहे. तर अगदी व्यवस्थित टेप ठेवायचा आहे, खूप काही ओढाओढी करायची नाही. तर बघा, ही टॉपची उंची आलेली आहे 43 इंच. तर उंची घेतल्यानंतर मी टॉप असं फिरून घेते, म्हणजे मोबाईलमध्ये दिसायला बरं पडेल. आता ह्या काकेपासून ते ह्या काकेपर्यंत म्हणजे ह्या दोन्ही मुंड्याच्या मधलं अंतर आपण मोजून घ्यायचं आहे छातीसाठी. तर हे आलेलं आहे 18. ह्याचा अर्थ हे 18 आहे, म्हणजे पुढचं 18 आणि पाठीमागील 18 म्हणजे दोन्ही मिळून 36 इंच झालं. तर ह्या ड्रेसची छाती 36 आहे. इथून अशा पद्धतीने एक वीत मोजायची आहे आणि इथून आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. तर हे आलेलं आहे 15 इंच. 15 म्हणजे पुढचं 15 आणि पाठीमागील 15 म्हणजे एकूण 30, म्हणजे ह्या ड्रेसची कंबर 30 इंच आहे. तर आता आपल्याला घ्यायचं आहे शीट घेर. तर हा जो कट आहे हे पहा, तर हा कट जिथे मारलेला तिथून ह्या दुसऱ्या साईडपर्यंत जितकं अंतर येतं त्याला आपण शीट घेर म्हणतो. तर बघा, तर हे आलेलं आहे 19 इंच, म्हणजे पुढचं आणि मागचं धरून 38 इंच झालं. तर 38 इंचाचं आपण शीट. तर आता बघा, ड्रेसचा हा जो खालचा भाग आहे हा कटचा, हा देखील आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर हा आहे 21 इंच. तर हा कट पुढचा मागचा असा पकडण्यापेक्षा हे पहा, हा 21 आहे, तर हा टेप असा फोल्ड करायचा आणि ह्याचं निम्मं काढायचं. तर हे निम्मं आलेलं आहे 10.5 इंच. तर 10.5 इंच आपण कट लिहून घेऊया. स्लीव्हचं माप घेऊया. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी स्लीव्हचं माप घेते, कारण त्यांनी सांगितलं आहे जितकं कपड्यामध्ये बसते तितकी मोठी स्लीव्ज करायची आहे. तर ही आहे 14 इंच आणि हा दंडघेर असा बघून घ्यायचा आहे. तर हा दंडघेर आहे 4.25 इंच. तर गळं त्यांना इतकेच हवे पुढे आणि मागे. तर शोल्डर हे 13.5 इंच आलेलं आहे इथपर्यंत बघा. आणि इथून अशी गळारुंदी आपल्याला घ्यायची आहे. तर गळारुंदी आहे 6 म्हणजे 3 इंच. हे दोन्हीचं 6, एकावरती आपली 3 इंच. तर आता हे टॉपची सगळी मापे घेऊन झालेली आहे. तर आता आपण पॅन्टचं माप घेऊया. तर कशा पद्धतीने पॅन्टचं माप घ्यायचं आहे बघा. आणि इथून इथंपर्यंत जितकं अंतर येतं ती आपली असणार आहे पॅन्टची उंची. उंची आहे 40 इंच. ही मध्ये पॅन्ट जॉईन केले, इथून इथंपर्यंत जितकं अंतर येते ते देखील आपल्याला घ्यायचं आहे. तर हे आलेलं आहे 15 इंच. आणि ही कंबर बघा अशी इलॅस्टिक घातलेली आहे, त्यामुळे ह्या कमरेचं माप घेताना आपण कसं घेणार आहोत पहा.
तर हे कमरेचं माप आलेलं आहे बघा, एक साईडचं 11.5 इंच. तर ते एक साईडच्या 11.5 इंचामध्ये आपल्याला 5 इंच मिसळायचं आहे. तर पुढे 5 इंच आणि पाठीमागच्या साईडला 5 इंच, म्हणजे पुढचं 11.5 आणि मागचं 11.5 मिळून 23 झालं. त्यामध्ये आपल्याला 10 इंच मिसळायचं आहे, म्हणजे ह्या साईडला 5 आणि ह्या साईडला 5 असं 10 इंच मिसळायचं आहे. 23 म्हणजे 33 इंच झालं. तर आपण 33 इंचाची कंबर बनवणार आहोत. आता बॉटमचं माप घेऊया. तर हा बॉटम हा सिगारेट पॅन्ट आहे, त्यामुळे हा इतका बॉटम आहे. तर इतका बॉटम आपल्याला नको आहे, कारण आपल्याला ह्याची बनवायची आहे रिंकल पॅन्ट. तर ती रिंकल पॅन्ट ही पायाबरोबर अशी फिट असते, त्यामुळे ही इतकं असं येणार आहे. तर ते देखील कशा पद्धतीने बनवायचं हे तुम्हाला मी सांगते. तर बघा, तर हा बॉटम आहे 7 इंच, तर यामध्ये 2 इंच वजा करून मी 5 इंच बॉटम घेणार आहे. तर बघा, तुम्हाला मी टॉपचं आणि पॅन्टचं दोन्हीचीही मापे कशी घ्यायची हे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा ड्रेस कसा कट करायचा हे देखील सांगणार आहे. तर तो पुढचा देखील व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि तसेच जर तुम्हाला हे माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि ड्रेसबद्दल जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. Thank you.